फायदा होणार आहे. मी परवा फलटणला होतो, किसान रेल्वेवर चर्चा करत होतो तिथल्या शेतकऱ्यांना. फलटणच्या डाळिंबाच्या शेतकऱ्यांनी मला सांगितलं, जेव्हा सांगोल्याची किसान रेल्वे चालू होती तेव्हा फलटणवरनं माल सांगोल्याला आणत होते आणि पाठवत होते. तर मी त्यांना विचारलं, ट्रकने जेव्हा उत्तर भारतात माल जात होता तुमची पट्टी किती पडत होती, भाडं किती जात होतं? तर ते म्हणले 30,000 जात होतं त्यांना गाडीला. आणि ह्याला किती फरक पडला रेल्वेला? तर ते म्हणला 3 रुपये जात होतं, म्हणजे 4-5 हजार रुपये एका बोगीला खर्च यायचा. एवढी बचत होत होती आणि तेवढा नफा शेतकऱ्यांचा वाढत होता. म्हणून मी मनावर घेतलेलं आहे की आपलं टर्मिनल जेवढ्या लवकर होईल आणि किसान रेल्वे सुरू करून त्याचा थांबा माढ्याला सुद्धा द्यायचा. नितीन भाऊ, माढ्याला सुद्धा द्यायचा, आपल्याला जायची सुद्धा तुम्हाला गरज नाही पडली पाहिजे, तर माढ्यातच तुमचा माल त्या किसान रेल्वेत भरला गेला पाहिजे, या दृष्टिकोनातून काम करणार आहे. अनेक दिवसाची हुतात्मा एक्सप्रेसला 2 डब्यांची मागणी होती, जी आपली कमी केली होती कोविडच्या काळात, ती आता 21 तारखेपासून आपल्याला 3 जनरल डबे वाढवून मिळत आहेत त्या ठिकाणी. आणि नितीन राव, तुम्हाला एक विनंती करायची, हे इलेक्शन संपू द्या, माझं अधिवेशन संपू द्या, माढा तालुक्यातून प्रत्येक गावातून 1-2 1-2 होतकरू तरुण शेतकरी तुम्ही शोधून काढा, लिस्ट बनवून ठेवा. आपल्याला इलेक्शन झाल्यानंतर, मग आमचं दिल्लीचं अधिवेशन झाल्यानंतर नाशिकला जायचंय, फलटणला जायचंय, इंदापूरला जायचंय आणि सांगलीला जायचंय. आणि तुम्ही पहिल्यांदा FPO company काढायची, ही फिरवून दाखवून आल्यानंतर फार्मर प्रोड्युसर कंपनी काढायची. गुगलवर जावा, नाशिकची सह्याद्री कंपनी शोधून काढा, शेतकऱ्याने उभा केली, काय तर आता ती 10,000 कोटीची झाली. इंदापूरला जावा, हांगे ब्रदर्स आहेत तिथं, टू ब्रदर्स म्हणून कंपनी सर्च करा. आणि सांगलीला जायचं, तिथं बेवाण्याचं मोठं हे आहे. आणि फलटणला एवढ्यासाठी जायचं, मी काल फलटणला प्रचाराला गेलो, तिथे एक प्रकल्प पाहिला, तर ती मका, वाटाणा, मिरची हे जर प्रोसेस करतायत रेडी टू इटचं आणि 100% एक्सपोर्ट करतायत. आणि प्रकल्प लय मोठा नाही, 10 कोटीचा आहे फक्त, आपण उभा करू शकतो. आणि जिथं जिथं तुम्हाला मदत लागते, जिथं जिथं तुमच्या मागं उभं राहायचं आहे, तिथं मी आणि अभिजित बाबा तुमचं प्रोडक्ट बाहेर निघून ते विक्री करण्यापर्यंत आम्ही सगळी मदत करू. आणि शेतकऱ्यांच्या इथल्या उत्पादनाला कसा भाव मिळतो या दृष्टिकोन. आता ऊसाच्या दबावाखाली न राहता इतर पिकात सुद्धा नफा मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून असे माढा तालुक्यात अनेक प्रकल्प उभा करण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला मोहिते पाटील कुटुंबाला म्हणते हे बाहेरचे आहेत, हे कुठले आहेत, ह्यांचं गाव येतंय का तुमच्या मतदारसंघात? मग ओरिजिनल कोण आहे आणि ते कोण आहेत? डुप्लिकेट गेटकेन. हा, ओरिजिनल माणसाकडे पाहिजे आपल्याला. कुठं तर त्यांचे कुटुंबातलं एक जण बोललं, आमच्या जीवावर आम्ही मोठं झालेलं आहे. सोलापूर जिल्ह्याचा जर इतिहास शोधून काढला गेल्या 50-60 वर्षाचा, आमच्या आजोबा सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब असतील, सहकार महर्षी गणपतराव साठे साहेब असतील, नामदेवराव जगताप आहेत, औदुंबर अण्णा आहेत, गाडगे साहेब आहेत, मर्दा वकील, शहा वकील, गणपतराव देशमुख साहेब असतील, परिचारक साहेब असतील, या लोकांनी खाजगीकरणाच्या विरोधात जाऊन सहकार उभा केलं. सहकार म्हणजे काय हो? शेतकऱ्यांच्या मालकीच्या संस्था आणि त्याचं संचालक मंडळ आणि चेअरमन म्हणजे काय, एक विश्वस्त म्हणून शेतकऱ्यांनी सभासदांनी नेमलेली लोक. आता तुमचा कारखाना सहकाराचा काहीतरी ते मल्टी स्टेट झाला, थोड्या दिवसांनी प्रायव्हेट होईल, तुमची मालकी संपली. आणि ह्या संस्था उभा करत असताना एकामेकाला मदत होती का नाही? यशवंतराव चव्हाण साहेबांपासून वसंतदादा असतील, पवार साहेब असतील, सगळ्यांनी मदत केली. मी तर 2024ला आत्ता उभा राहिलो इलेक्शनला. मला पत्रकारांनी प्रश्न विचारला, तुमच्या शंकर कारखान्याला फडणवीस साहेबांनी मदत केली, मी जाहीररित्या सांगितलं मदत केली, तर हे कधी सांगतेत का शरद पवारांनी यांच्या अनेक कारखान्यांना मदत केली, यांना आमदार होण्यात मदत केली. सीना माढा उपसा सिंचन योजना करताना मीच केली, मी मंत्रिपदाचा त्याग केला. तुम्हाला करणारच नव्हते आयुष्यात पवार साहेब, तुमची योग्यताच नव्हती मंत्री व्हायची, म्हणून केलं नाही, तुम्ही फसवत आहे. 30 वर्ष विकास केला म्हणून सांगते, 30 वर्ष इथलं सगळं त्यांनी सांभाळलं म्हणून सांगते, प्रचंड विकास केला म्हणून सांगतात. माझं ओपन चॅलेंज आहे, पवार साहेबांचं केसा एवढीही मदत ह्यांना झाली नाही ह्यांनी सांगावं. आम्ही सांगतो छाती ठोकपणाने, एकामेकाला मदत केल्याशिवाय संस्था पुढे जात नसते आणि शेतकऱ्यांचं कल्याण होत नसतं. यांनी चॅलेंज देऊन सांगावं नाही झाली मदत म्हणून.
1985 साली साहेब अडचणीत होते तेव्हा विजयदादा त्यांच्या मागे उभं राहिले. 99ला विजयसिंह मोहिते पाटील, त्याच्यानंतर 21 आमदारांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि आत्ता सगळ्यात जास्त अडचणीत 2024ला होते. सोलापूर जिल्ह्यातील जनतेनं मला आदेश दिला, विजयसिंह मोहिते पाटलांकडे आग्रह धरला की पवार साहेबांबरोबर जायला लागते आणि तुतारी वाजवायला लागती. तुमचा आदेशाचं मी पालन केलं आणि मी निवडून आलो आणि पवार साहेबांच्या मागं खंबीरपणाने उभं राहिलो. म्हणून मगाशी म्हणलो, माझं चॅलेंज आहे या लोकांना की पवार साहेबांची काडी मात्र मदत नाही ह्यांनी जाहीर करावं, जाहीर भाषणात सांगावं आणि असेल मदत केलेली कबूल करत असतील तर मग पवार साहेबांना 2.5 वर्षापूर्वी तुम्ही का गद्दारी केली ह्याचं सुद्धा उत्तर माढा तालुक्यातल्या जनतेला तुम्ही देणं गरजेचं आहे. आणि अजून एक ओपन चॅलेंज द्यायचं आहे सगळ्यांना, कारण का काटा मारलाय आणि ते काटा मारलेलं येणार आहे शेवटच्या 3 दिवसात. तुमचे जाईत चालू झालं ना, मग तुमचं जाईत वरबाडून घ्यायचंय तेवढं लक्षात ठेवा, ती अजिबात सोडायचं नाही. 30 वर्षाचा काटा मारलाय, 30 वर्षाचा हिशोब काढायचा आहे, एवढं काढून ठेवलंय त्यांनी या इलेक्शनला वाटायला. आणि ते तिकीट मागण्यासाठी का गेले माहितीये का आबा? गद्दारी केली ती केली साहेबांबरोबर, खरं माढ्यात येऊन सांगायचं होतं मोहिते पाटलांनी विरोध केला, या तालुक्यातील सगळ्या नेते मंडळींनी विरोध केला, मग घाटणेकर साहेब असतील, कोकाटे साहेब असतील, नितीनराव असतील, सगळीच प्रमुख जे इच्छुक होते ते, या सगळ्यांनी विरोध केला. आम्हाला तिथं तिकीट मिळवू दिलं नाही. म्हणजे कुठं तर तुमची सहानुभूती मिळवायची होती. मग 2.5 वर्षापूर्वी जेव्हा पक्ष वेगळा वेगळा झाला तेव्हा साहेबांबरोबर का थांबला नाही तुम्ही? म्हणजे स्वतः म्हणलं की कोणत्याही लेवलला जायचं, प्रेमाने बोलायचं, रडायचं आणि काहीच होय नाही म्हणलं की चिडबाई मार्फत दम द्यायचा. आता माढा तालुक्यातली जनता गप बसणार नाही, माढा तालुक्यातल्या जनतेनं सगळं ठरवलेलं आहे. म्हणून जाता जाता तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगतो, माझ्या लोकसभा इलेक्शनला झालेली. काय होतं, मानेगावात एक धोबी होता, लय इमानदार होता आणि कपडे तर असे सुंदर धुवायचा आणि इस्त्री मारायचा.
की एका गल्लीतले सगळेच द्यायला लागले. नंतर हळूहळू अख्खं मानेगाव त्याला कपडे धुवायला द्यायला लागलं. त्याच्याकडे गाढव होत. जसं जसं व्यवसाय वाढत जाईल तसं ते गाढवाच्या अंगावर वजं वाढत गेलं. खरं तिथं उभे चेंगाट होत, पैसे कमवत होतं, खरं ते स्वतःसाठी ठेवायचं होतं, गाढवाला काय खायला घालत नव्हतं व्यवस्थित. तसं तसं ते गाढव सुकत चाललं. एक दिवशी गाढव म्हणलं, आता मी काय काम करणार नाही. मग प्रश्न वाढला, खायला तर घालायचं आहे. मग एके दिवशी असं फिरत फिरत गेलं आणि एक वाघाचं कातडं घावलं त्याला. ते कातडं घेतलं त्यानं आणि रात्रीचं त्या गाढवाला बाहेर काढलं, गाढवावर कातडं टाकलं आणि शेजारच्या शेतकऱ्याच्या मकवानात सोडून दिलं. गाढव बी खायला लागलं तिथं. शेतकऱ्यानं बघितलं, बॅटरी मारून बघितली, त्याला वाघ दिसला. शेतकऱ्याची हिंमत काय झाली नाही जायची. मग असं गाढव बी खुश, धोबी बी खुश. मग ते लोकसभा इलेक्शनच्या आधी ते एक गाढव गेलं फलटणला, तिथल्या शिवारात फिरलं, बदलून बदलून शिवार चाललं होतं. परत वर गेलं मान खटावला, तिथं बी फिरलं. परत सांगोल्याला गेलं, सांगोल्याच्या शिवारात बी फिरलं. परत खाली माळशिरसकडं आलं, तिथं बी फिरलं. परत टेंभुर्णीला आलं. टेंभुर्णीला कुठं फार्म हाऊस आहे, त्या फार्म हाऊसच्या शेजारी सोडून दिलं. ते आपलं रात्रीचं चरत होतं गाढव आणि ते एवढ्या दिवसात विसरून गेलं होतं आपण गाढव आहे. ते वरडायचंच विसरलं होतं, गाढवाची किंकाळीच द्यायचं विसरून गेलं होतं. तर काय झालं, ही 4-5 गाढवं एकत्र गोळा झालती. फलटण, सांगोला, मानखटाव, करमाळा अशी सगळी गोळा झालती. मातलं पण बारकं, मग ती पण तिथं चरत होती त्या फार्म हाऊसच्या कडेनं. आणि तुम्हाला माहिती आहे गाढवाला सवय वरडायची असती. त्यातलं एक वरडलं, ते जसं वरडलं तसं ह्याच्या लक्षात आलं आपण गाढव आहे.
ह्याच्या लक्षात आलं गाढवा की ह्यानं पण किंकाळी दिली. तर किंकाळी दिल्यानंतर माढा, सांगोला, करमाळा, माळशिरस, मानखटाव, फलटण इथले शेतकऱ्यांचं सगळं बरबादी करून आलती ही सगळी मंडळी. माझ्या इलेक्शनला मताच्या रूपातून काठीनं अशा काय धोपाट्या दिल्या ह्यांना सगळ्यांना, या गाढवांचा निकालच लावला. तर आता माझी विनंती आहे, आता एक आले शिंगरू, लय किस्से सांगितले आबांनी, भाऊंनी पण सांगितले, राजाभाऊंनी पण सांगितले. म्हणजे काय देणं घेणंच नाही सर्वसामान्य माणसाचं. माझा उद्योग माझा व्यवसाय एवढंच. तर आता भूलथापांना बळी पडू नका. आणि जाता जाता एक विनंती, हात जोडून विनंती करायची आहे इथल्या सगळ्या शेतकऱ्यांना. सभा संपली, तलाठी कार्यालय गाठायचं सगळ्यांनी आणि एक अर्ज देऊन ठेवायचा सगळ्यांनी. इथून पुढं आमच्या उतार्यावर बोजा नोंदवायच्या आधी आमची खात्री करून घ्या. मी कोणासाठी कर्जाचा अर्ज केलेला नाही, मी स्वतः आलो, मी स्वतः अर्ज केला तरच मी त्यासाठी जबाबदार आहे. नाही तर उद्या माढा तालुक्याच्या अख्ख्या सातबाऱ्या उतार्यावरती ह्यांचा बोजा असेल तर हात जोडून विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, सावध राहा, नाहीतर काही शिल्लक ठेवणार नाहीत. कुठं इंचभर पण शिल्लक राहायचं नाही. तुम्हाला माढा तालुका त्यांच्या नावावर करून दुसऱ्या आमच्याकडे यायला लागेल, इकडे अभिदाबाकडे जायला लागेल. म्हणून जाता जाता विनंती करतो, साहेबांची ज्यांनी गद्दारी केली, तुमच्याशी गद्दारी केली, अशा लोकांना बाजूला ठेवा. जे भूमिपुत्र नाही आहेत त्यांना बाजूला ठेवा आणि जो खरा भूमिपुत्र आहे, या मतदारसंघातला मुलगा आहे, त्याला भरघोस मतांनी निवडून द्या. एवढीच विनंती आपल्याला या ठिकाणी करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैया साहेब.
आईंचा लेक, बहिणीचा भाऊ, मित्रांचा मित्र, मन मिळवू ज्यांचा स्वभाव आहे, आदर कदर करणे ह्या स्वभावांमुळे ज्यांचा प्रभाव आहे, आपला माणूस, आपल्या घराघरातला माणूस पाटील त्यांचं नाव आहे, अभिजित नाव आहे.
यानंतर आबांच्या हस्ते काही मानेगावच्या मान्यवरांचा सन्मान सत्कार या ठिकाणी होतो आहे. अशोक अप्पा शेळके, शीतल जोकर, ग्रामपंचायत सदस्य शहाजी मोठे आणि नवनाथ राऊत यांचा सन्मान आबांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होतो आहे.
नव्या उमेदीचा नव्या दमाचा माणूस आपला साधा, नवेच पर्व नवी भरारी, नेकीचा त्यांचा इरादा. आबा पाटील विकासाचा वादा, अभिजित पाटील प्रगतीचा वादा. नव्या
आज संध्याकाळची सभा अंजनगाव या ठिकाणी होते आहे. अंजनगाव खिलोबा.
या ठिकाणी आव्हान लिंगायत समाज मानेगाव अक्षय गोंगळे यांचा पाठिंबा आहे.
नवी भरारी वादा,
त्याचबरोबर डोंबारी समाज मानेगाव सोपान पवार यांचाही या ठिकाणी प्रवेश होत आहे.
प्रगतीचा वादा
अजून बऱ्याच समाजातील मान्यवरांनी, पदाधिकाऱ्यांनी अभिजित पाटील यांना पाठिंबा आणि पवारसाहेब यांच्या गटात या ठिकाणी प्रवेश होत आहे.
तिचा नव्या
मानेगावचे ग्रामपंचायत सदस्य चालू सदस्य नवनाथ माळी यांचा अभिजित आबा पाटील यांना जाहीर असा पाठिंबा आहे. जामगावचे सरपंच राष्ट्रवादी गटात, शरद पवार गटात या ठिकाणी प्रवेश होत आहे.